नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आता रक्षाबंधन सण जवळ आलेला आहे, तर त्यासाठी आपण ओल्या नारळाची फक्त 3 वस्तूंपासून रसरशीत अशी छान अशी बर्फी तयार करणार आहोत. त्यासाठी अगदी कमी साहित्य घेणार आहोत. ना आपल्याला खवा लागणार आहे ना मिल्क लागणार आहे, मिल्क पावडर वापरणार आहोत, तरी पण आपली ही बर्फी अतिशय चविष्ट आणि स्वादिष्ट होणार आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि जवळजवळ पाऊण वाटी मी साखर घेतलेली आहे आणि इथे मी 1 वाटी साय घेतलेली आहे, क्रीमी एकदम अशी घट्टसर, आणि ती फेटून घेतलेली आहे. यामुळे अगदी खव्यासारखी टेस्ट लागते आपल्या बर्फीची आणि कुठलाही आपण यामध्ये बाहेरचा मिल्क पावडर किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरणार नाही आहोत. फक्त आपण 3च घरच्याच साहित्यामध्ये आपण ही मावा बर्फी तयार करणार आहोत, तीही आणि अगदी हलवाई स्टाईलसारखी. तर इथे मी मिक्सरमध्ये ते मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. कढईमध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालून घेतलेलं आहे. छान असं गरम होऊ द्यायचं आहे. खूप छान लागते ही बर्फी. या रक्षाबंधनाला आपण नक्की घरी ही बर्फी ट्राय करून बघा, सर्वांनाच आवडेल. हे बघा, मिश्रण मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. अजिबात जास्त कष्टही लागत नाही, नारळ खोवायचा किंवा मग नंतर हे वाटून घ्यायचं काही नाही. मिक्सरमध्ये सर्व जिन्नस एकाच वेळी बारीक करून घेतलेले आहे तेही, आणि खूप छान रसरशीत अशी बर्फी होते. हे बघा, आणि कमी वेळामध्ये. आता हे मिश्रण अशा प्रकारे तयार करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तोवर आपला पॅन पण गरम होतोय आणि त्यानंतर आपण आता हे गरम झालेलं आहे तूप त्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे आणि एक 5 ते 7 मिनिटं सारखं हलवत राहायचं आहे. गॅस मिडियमच ठेवायचा आहे. पण महत्त्वाची टीप म्हणजे हे मिश्रण सारखं खाली तळाला लागू नये म्हणून हलवत राहायचं आहे. अजूनही तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि हे बघा, असं तळापासनं हलवत राहायचं म्हणजे छान असं मिश्रण आपलं आळून येतं.
खूप छान आणि अगदी विकतच्या सारख्या ह्या वड्या होतात. रक्षाबंधनाला तुम्ही अजिबात बाहेरची ही वडी अशी वडी केल्यानंतर तुम्ही अजिबात विकतच्या बर्फी आणणार नाही. खूप छान होतात आणि अजिबात काही जास्त साहित्यही लागत नाही. हे बघा, सारखं हलवत राहायचं आहे तळापासनं, म्हणजे आपलं मिश्रण खाली लागत नाही व खूप छान वडीला कलर पण येतो. छान असं 7-8 मिनिट आपण सारखं हे मिश्रण घट्ट होईपर्यंत हलवत राहायचं आहे. महत्त्वाची टीप म्हणजे अजिबात हलवण्याचं थांबवायचं नाही, नाहीतर आपलं मिश्रण लागू शकतं. त्यामुळे फक्त याची एवढी काळजी घ्यायची की हे मिश्रण खाली लागू नये म्हणून आपण हलवत राहायचं आहे. आता हे जवळजवळ तयार झाल्यासारखं आपल्याला वाटतंय, परंतु हे मिश्रण तयार झालेलं नाही अजून. आपण चेक करून घेऊया. ही एक महत्त्वाची टीप आहे की मिश्रण तयार झाले की नाही आपण कसं ओळखायचं. तर एका प्लेटमध्ये मी थोडंसं काढून घेतलंय आणि थंड झाल्यानंतर मी बघितलं तरी त्याची अजून गोळी तयार झालेली नाही, म्हणजे आपलं मिश्रण अजून तयार झालेलं नाही. पुन्हा अजून आपण 2-3 मिनिटं आपण हे मिश्रण हलवत राहायचं आहे छान तळापासनं. आता गोळा तर व्हायला लागलाय, परंतु मिश्रण आपलं तयार झालेलं नाहीये वडीसाठी. अजून एक 2-3 मिनिटं आपण छान असं परतून घ्यायचं आहे. खूप छान खमंग असा वास येतोय आणि नारळाची टेस्ट पण खूप छान येते. ह्या रक्षाबंधनाला तुम्ही नक्की करून बघा. आणि मुख्य म्हणजे ह्याच पदार्थामध्ये तुम्ही बर्फी, लाडू किंवा मोदकही करू शकता. इतकं छान आणि टेस्टी होतं. एकाच सारणामध्ये 3 पदार्थ तुमचे तयार होऊ शकतात. त्यामुळे तुम्ही नक्की हा पदार्थ तयार करून बघा. आता पुन्हा एकदा मी चेक करून घेते. अजूनही मिश्रण तयार झालेलं नाही. अजून एक घट्ट तर झालेलं आहे, परंतु अजून असं मिश्रण आपलं बर्फीसाठी तयार झालेलं, सेट झालेलं नाहीये. आता पुन्हा एकदा काढून घेते आणि 1-2 मिनिटं थंड होऊ द्यायचं आहे. आणि मग नंतर थंड होऊ द्यायचं आणि आपण हे मिश्रण हलवत राहायचं. आता चमचा हे बघा, बऱ्यापैकी मिश्रण आपलं घट्ट झालेलं आहे. पुन्हा एकदा चेक करूया की चमचा त्यात उभा राहतोय, म्हणजे आपलं हे मिश्रण जवळजवळ तयार झालेलं आहे. आणि आता आपण प्लेटमध्ये काढलेलं चेक करून बघूया, थंड झालेलं आहे, त्याची गोळी तयार होते का बघूया.
छान असं आपला मिश्रण तयार झालेला आहे. कलर पण पांढरा शुभ्र आलेला आहे. आणि आता आपण चेक करून बघूया मिश्रण आपलं थंड झाल्यानंतर. हे बघा, आपोआपच त्याची गोळी तयार होते. म्हणजे आपलं मिश्रण छान आणि परफेक्ट बर्फीसाठी रेडी आहे. आहे की नाही छान? अजिबात कुठलाही खवा नाही वापरलेला ना मिल्क पावडर वापरलेली, तरीही आपली ही खव्यासारखी टेस्ट असणारी बर्फी आपली तयार झालेली आहे. हे बघा, गोळी छान तयार झालेली आहे. म्हणजे इतकी रसरशीत लागते, खूप छान आणि चविष्ट तर एकदम छानच लागते. नक्की करून बघा आणि कशी वाटली recipe कमेंटद्वारे नक्की कळवा. आता मी इथे हा रिकामा मिठाईचा बॉक्स आहे, सोनपापडीचा होता, तो मी रिकामा घेतलेला आहे. त्यातच मी हे करून घेणार आहे मिश्रण सेट. थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. या बॉक्समध्ये मी सोनपापडी आणलेली होती, तो रिकामा झालेला होता, तर त्यातच मी हे मिश्रण असं सोनपापडीच्या सारख्याच वड्या पाडून घेणार आहे. तर आता मी हे मिश्रण थोडंसं थंड होऊ दिलं आणि मग यामध्ये काढून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे मिश्रण आपलं अजिबात पॅनला चिकटत नाही, पॅनपासून सुटलेलं आहे. एकदम छान असं झालेलं आहे, मऊसूत आणि तितकंच रसरशीत झालेलं आहे. बघू शकता, अजिबात पॅनला चिकटलेलं नाही. आणि आता आपण हे या ट्रेमध्ये छान असं सेट करून घ्यायचं आहे, सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. खूप छान आणि 3 ते 4 दिवस ह्या वड्या आरामात टिकतात. तुम्ही पौष्टिक म्हणूनही खाऊ शकता. हातानेच असं छान असं सगळ्या बाजूनी पसरवून थापून घ्यायचं आहे, म्हणजे छान असं सेट होतं. आणि हे मिश्रण आपण यावरती ड्रायफ्रुट्स घालायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकता. इथे मी पिस्ता घालून घेत आहे. खूप छान टेस्ट लागते, अगदी विकतच्या सारखी ही बर्फी तयार होते. मुलांनाही आवडेल आणि सर्वांनाच ही बर्फी आवडेल अशी तयार होते. आता पुन्हा हे असं मी हे ड्रायफ्रुट्स निघू नये म्हणून असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते चांगले मिश्रणाला चिकटून बसतील आणि ज्यावेळी आपण हे वड्या काढू त्यावेळी ते बाहेर सुटणार नाही. त्यामुळे मी असं हातानेही प्रेस करून घेत आहे.
व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशाच येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. आणि कशी वाटली recipe कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हे बघा, मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. आता हे 10 ते 15-20 मिनिटं किंवा 1-2 तास तरी हे मिश्रण सेट व्हायला ठेवू द्यायचं. तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता किंवा फ्रीज बाहेरही ठेवू शकता. हे बघा, आता हे मिश्रण 2 तासांनी मी थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या पाडत आहेत. वडी पाडताना नेहमी असा मध्यभागी सेंटर करायचा आहे, म्हणजे आपल्या वड्या एकसारख्या पडतात आणि दिसायलाही छान दिसतात. ही महत्त्वाची टीप आहे. आणि मग असे समान भाग करून घ्यायचे आहेत. खूप छान टेस्टी रसमलाईदार अशा ह्या आपल्या वड्या बर्फी आपली या रक्षाबंधनासाठी तयार झाली आहे. कशी वाटली recipe कमेंटद्वारे नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, कशी छान अशी रसरशीत आणि मलाईदार दिसते बर्फी आणि चवीला तर इतकी अप्रतिम लागते, तोंडात टाकताच विरघळणारी ही मलाईदार खोबऱ्याची बर्फी नक्की करून बघा. कशी वाटली recipe कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान आणि छान आणि मस्त क्रिएटिव्ह रेसिपीसह. तोपर्यंत छान अशा recipe बघत राहा आणि लाईक कमेंट करत राहा. येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. हे बघा, सर्व वड्या मी अशा काढून घेत आहेत आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसह Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये.
गोड पदार्थाच्या जर शोधात असाल तर रक्षाबंधनासाठी ही recipe नक्की ट्राय करा आणि खालील त्रिकोणावरती क्लिक करा, म्हणजे डिटेल recipe तुम्हाला बघायला मिळेल. रक्षाबंधन आलेलं आहे, त्यासाठी काहीतरी आपल्याला गोड पदार्थ हवाच असतो. तर चला तर मग अशी ओल्या नारळाची खुसखुशीत छान अशी रसरशीत बर्फी आपण तयार करूया आणि तीही झटपट. आणि जर तुम्हाला पूर्ण recipe बघायची असेल तर खालील त्रिकोणावरती क्लिक करा, डिटेल recipe तुम्हाला बघायला मिळेल. रक्षाबंधन सण आलेला आहे, त्यासाठी आपण आता जर गोड पदार्थाच्या काहीतरी शोधात असाल तर ही बर्फी नक्की करून बघा आणि डिटेल रेसिपीसाठी खालील त्रिकोणावरती बटनावरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला डिटेल recipe बघायला मिळेल.